नमस्कार मंडळी, आज भव्य ओपनचं bailgada शर्यत मैदान पार पडलं, गोजूबावी अजितदादा केसरी 2024. तर मंडळी, आजच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले होते. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सीमेमध्ये आपल्याला जबरदस्त आणि काटाकीर लढती बघायला मिळाल्या. मंडळी, फायनलला तर डोळ्याचं प्राण फेडेल आणि काटाकीर लढत झाली. म्हणजेच भावाभावामध्येच आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur आणि हिंद केसरी सर्जामध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली. नक्की एक नंबर कोणाला दिला, सर्जा बाब्याला की आपल्या लाडक्या bakasur आणि त्याच्यासोबत पळाला घोडचा सर्जाला? तर तेच तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर चला मग मंडळी, आजच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये फायनलला चांगलीच जबरदस्त लढत झाली. तर त्या लढतीचा निकाल घेतला. भावाभावांनी आजच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये एक नंबर पटकवला. म्हणजेच नवम हिंद केसरी bakasurला आणि हिंद केसरी सर्जाला आजच्या या दोन गाड्यांना आज अजितदादा केसरी मैदानामध्ये फायनलचे मानकरी ठरले आणि एक नंबरचे मानकरी झाले. bakasur सोबत पळाला घोडचा सर्जा आणि रणजित सर निंबाळकर यांच्या हिंद केसरी सर्जासोबत पळाला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जा आणि घोडचा सर्जा आणि नवम हिंद केसरी bakasur आजच्या अजितदादा केसरी मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. फायनलला डोळ्याचे प्राण फेडेल चांगलीच जबरदस्त लढत झाली. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. सर्जा bakasur, घोडचा सर्जा, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या यांचं खूप खूप अभिनंदन. खरं तर bakasur सोबत जो घोडचा सर्जा पळाला ना, तो bakasur सोबत तोडीस तोड bakasurच्या पळाला, लयच जबरदस्त वेगाने पळाला. तर धन्यवाद.